निवडणुकीमध्ये कोणी कोणासोबत युती करावी, कोणत्या पक्षासोबत त्यांचं अलायन्स असावं, किती जागांवर लढावं आणि त्या जागा कोणत्या असाव्यात, हा खरं तर त्या त्या पक्षाचा आणि त्या पक्षाच्या पक्षनेतृत्वाचा प्रश्न आहे. त्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचाही तो प्रश्न आहे. पण सकाळपासून मनसे नेत्यांनी दोनशे ते अडीचशे जागा लढवण्याची घोषणा सुरू केली आणि माध्यमांमध्ये एक मोठी चर्चा सुरू झाली. किमान या वेळेला तरी ते आपल्या कार्यकर्त्यांना लढण्याची संधी देतील ही एक मोठी गोष्ट आहे. परंतु मला चिंता आहे ती वेगळ्याच गोष्टीची, कारण भाजपाचे श्रीमान देवेंद्र फडणवीसजी असं म्हणाले की मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना, ती आता उनसे झालेली आहे, अर्थात उमेदवार नसलेली सेना. हे माझं वाक्य नाही. मनसे ही आता उमेदवार नसलेली सेना अर्थात उनसे झाली आहे, हे विधान सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. त्याच फडणवीसांचं, ज्या फडणवीसांना आणि त्यांच्या पक्षाला मनसे नेत्यांनी पाठिंबा दिलेला होता. जर फडणवीस खरं बोलत असतील तर अडीचशे उमेदवार आता कुठून आणावे, हा खरा यक्षप्रश्न असेल आणि मला वाटतं तो जास्त औत्सुक्याचा विषय असेल. बाकी तमाम जे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून लढणारे असतात त्यांच्यासाठी शुभेच्छा.